नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. निष्पक्ष निवडणुकांवरून राज्यातील वातावरण दोन दिवसांपासून गरम. raj thackeray ंसह महाविकास आघाडी भाजप निवडणूक आयोगावर हल्लाबोल. निवडणूक आयोग भाजपची ऍक्सिडेंट शाखा, संजय राऊतांची टीका. बुलढाणा शहरात मतदार याद्यांमध्ये घोळ, चार हजार मतदारांची दोन ठिकाणी नावे. नगरपालिका निवडणुकीत गैरप्रकार होण्याचा शिवसेना आमदार संजय गायकवाड यांना संशय. निवडणूक आयोगावर आमदार गायकवाडांचे ताशेरे. अनिल कुमार पवार यांची अटक बेकायदेशीर असून तातडीने सुटका करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. ईडीच्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय. पवार वसई विरार मनपाचे माजी आयुक्त. प्रकाश लोंढे टोळीच्या अनधिकृत इमारतींवर हातोडा. nashik मनपाची मोठी कारवाई. रिपाईचा पदाधिकारी लोंढेंच्या टोळीचा कारभार याच इमारतीतून होता सुरू. नातवाच्या खून प्रकरणात अटकेत असलेल्या कुख्यात गुंड सूर्यकांत आंदेकरवर गुन्हा दाखल. बांधकाम व्यावसायिकाची फसवणूक केल्याप्रकरणी उत्तमनगर पोलिसात आंदेकरांसह चार जणांविरुद्ध गुन्हे. राज्यातून मान्सून परतला असला तरी हवामान विभागाकडून अवकाळी पावसाचा इशारा. खानदेश, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणात पावसाची शक्यता. हवामान विभागाकडून येलो अलर्ट. यंदा महापौर शिवसेनेचाच म्हणत शिंदेच्या सेनेने ठाकरेंना डिवचलं. कलानगरमधील मातोश्री जवळ बॅनरबाजी. आगामी महापालिका निवडणुकीवरून ठाकरे शिंदे सेनेत वाद पेटण्याची शक्यता. dharashiv जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे एनडीआरएफ जवानांनी केलेलं काम विशेष. पूर परिस्थितीमध्ये लोकांचा जीव वाचवणाऱ्या एनडीआरएफच्या टीम मधील जवानांचा पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते गौरव. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला बुलढाणा जिल्ह्यात मोठा झटका. रेखाताई खेडेकर यांचा जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा. ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी पदाचा राजीनामा दिल्यानं शरद पवार गटाला मोठा झटका बसण्याची शक्यता. beed तालुक्यातील पाली येथील स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी चालू असताना पिकअप स्मशानभूमीमध्ये घुसलं. अपघातात एक ठार, दहा जण जखमी. जखमींवर बीडमधील विविध हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू. dharashiv तालुक्यातील शेतकऱ्यांचा हजारोच्या संख्येने फार्मर आयडी प्रलंबित. तात्काळ शेतकऱ्यांचे फार्मर आयडी द्या, अन्यथा आंदोलन करणार, समाजसेवक मनोज जाधव यांचा इशारा. jalna जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी अनुदानासाठी लागणार चारशे बारा कोटी रुपये. jalna जिल्हा प्रशासनाकडून शासनाकडे प्रस्ताव दाखल. जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची माहिती. bhusawal बसस्थानकात एसटी बसवर दगडफेक तसेच गोंधळ करणाऱ्या आरोपी विरोधात गुन्हा दाखल. दत्ता मच्छिंद्र रसाळ असे दगडफेक करणाऱ्या व्यक्तीचं नाव, पुढील पोलीस तपास सुरू. muktainagar तालुक्यातील भोकरी परिसरात अवैधरित्या गौण खनिज वाहतूक, शासनाचं मोठं नुकसान. महसूल विभागाने धडक कारवाई करत दोन डंपर आणि एक जेसीबी मशीन केली जप्त. भिशीच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची रक्कम घेऊन पसार झालेल्या solapur आतील पती पत्नीस अटक. रमेश अंबादास चिप्पा आणि सुजाता रमेश चिप्पा या संशयितांना आंध्र प्रदेशातून solapur पोलिसांनी केली अटक. धनंजय मुंडेंच्या विरोधातील करुणा मुंडेंनी दाखल केलेल्या तक्रारीवर परळी न्यायालयात आज सुनावणी. मुंडेंनी निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या शपथपत्रावरून करुणा मुंडे न्यायालयात सुनावणीकडे राज्यातील जनतेचं लक्ष.
फलटण तालुक्यातील शरयू साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन संपन्न. कार्यकारी संचालक युगेंद्र पवार यांच्या हस्ते झाला सोहळा. यावर्षी शरयूचा एकतीसशे रुपये प्रति टन दर. महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना फडणवीस सरकारने केली भरीव मदत, परंतु शेतीमाल खरेदीसाठी हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्याची पिंपळनेर येथील भारतीय किसान संघाची मागणी. indapur च्या भिगवण परिसरात बेपत्ता इसमाचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्याने खळबळ. अनेक दिवसांपासून बेपत्ता असलेले हरिभाऊ सदाशिव बाराते असं मृत व्यक्तीचे नाव. पुढील तपास भिगवण पोलिसांकडे. अवैधरित्या मुस्लिम दर्गा बांधकाम विरोधात बाळापूर येथील नागरिकांनी आयुक्तांना दिलं निवेदन. यापूर्वीही धुळे नगरपालिका आयुक्तांकडे केली होती तक्रार. संबंधित बांधकाम न थांबवल्यास नागरिकांचा तीव्र आंदोलनाचा इशारा. चाकणमध्ये चार पदरी उड्डाण पुलास मान्यता. उपमुख्यमंत्री अजित पवारांची माहिती. तळेगाव चाकण शिक्रापूर अशा कामाला सुरुवात. वाहतूक कोंडीसाठी पर्यायी मार्ग. येणारी महापालिका निवडणूक स्वबळावर लढा. भाजपच्या वनमंत्री गणेश नाईकांच्या भूमिकेनंतर शिंदेच्या शिवसेना कार्यकर्त्यांची भूमिका. कार्यकर्ता मेळाव्यात मांडली मते, यावरून युतीत वाद होण्याची शक्यता. पीएम किसान योजनेतून एकतीस लाख शेतकरी बाद होण्याची शक्यता. दुहेरी लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांवर केंद्र सरकार कारवाई करण्याची शक्यता. राज्य सरकारला केंद्रीय कृषी मंत्रालयाचे निर्देश. पंतप्रधान नरेंद्र मोदी डोनाल्ड ट्रम्प यांना घाबरतात. भारत रशियाकडून तेल खरेदी बंद करणार असल्याच्या ट्रम्प यांच्या दाव्यावरून लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींची पंतप्रधान मोदींवर टीका. आगामी दोन हजार तीस सालच्या राष्ट्रकुल स्पर्धा आयोजनासाठी ahmedabad सज्ज. राष्ट्रकुल कार्यकारी मंडळ स्पर्धेसाठी करणार ahmedabad ची शिफारस. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या ग्लासगो परिषदेत घेतला जाणार निर्णय.